नमस्कार, मी कोड क्रमांक 59 साहित्यकेसरी 2024-25साठी दुसऱ्या फेरीकरिता कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक कविता. अक्षरांचे गीत, शब्दांचे संगीत कविता, भाव मनातले मांडण्याची रीत कविता. अक्षरांचे गीत, शब्दांचे संगीत कविता, भाव मनातले मांडण्याची रीत कविता. भावनांची ओल, अंतरीचे बोल कविता, नभापेक्षा उंच दर्याहून खोल कविता. भावनांची ओल, अंतरीचे बोल कविता, नभापेक्षा उंच दर्याहून खोल कविता. कल्पनांचा गाव, वास्तवाचा डाव कविता, शब्दसागरात सोडलेली नाव कविता. कल्पनांचा गाव, वास्तवाचा डाव कविता, शब्दसागरात सोडलेली नाव कविता. मोहक चंचल स्वप्नांची उखल कविता, मोह वेदना मनीची काळजाची सल कविता. मोहक चंचल स्वप्नांची उकल कविता, वेदना मनीची काळजाची सल कविता. आनंदाचे सूर, व्यथांचे काहूर कविता, हास्याचे आभाळ, आसवांचे पूर कविता. आनंदाचे सूर, व्यथांचे काहूर कविता, हास्याचे आभाळ, आसवांचा पूर कविता. रम्य बालपण, धुंद आठवण कविता, दऱ्या आणि डोंगर नद्यांचे वर्णन कविता. रम्य बालपण, धुंद आठवण कविता, दऱ्या आणि डोंगर नद्यांचे वर्णन कविता. नयनांचा खेळ, मिलनाची वेळ कविता, आतुर मनांचा हळुवार मेळ कविता. नयनांचा खेळ, मिलनाची वेळ कविता, आतुर मनांच्या हळुवार मेळ कविता. खुरप्याचे पाते, दळणाचे जाते कविता, शेतकरीनी मजुरांचे गीत गाते कविता. खुरप्याचे पाते, दळणाचे जाते कविता, शेतकरी अन मजुरांचे गीत गाते कविता. मरणाचे भास, जगण्याची आस कविता, अनोळखी वाटेवरचा प्रवास कविता. मरणाचे भास, जगण्याची आस कविता, अनोळखी वाटेवरचा प्रवास कविता. प्रगती.